ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पाणी बिलाची सक्तीची वसुली थांबवा, अन्यथा आयुक्तांना घेराव घालणार, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचा इशारा. पीपल्स रिपब्लिकन पार्टी मिरज शहर यांच्या वतीनं आज रोजी महानगरपालिका प्रशासनाला निवेदन देण्यात आलं आहे. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका हद्दीतील नागरिकांना 10 ते 15 हजार रुपये बिल पाणी पुरवठा विभागाकडून काढण्यात आलं आहे. विलंब आकार हा 2000 रुपयेवर आकारला जात आहे.
त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना आर्थिक तोटा सहन करावा लागत आहे व मोठी पिळवणूक होत आहे. ज्यांची ज्यांची बिले 5000 रुपयेवर आहेत त्यांची बिले 3 टप्प्यात आकारली जावीत. सध्या रमजान महिना तसेच महात्मा फुले जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, रामनवमी, महावीर जयंती असे अनेक उत्सव आहेत. यावेळी उन्हाळा सुद्धा मोठ्या प्रमाणात असल्यामुळे नागरिकांना पाण्याची गरज मोठ्या प्रमाणात भासणार आहे. त्यामुळे पाणी बिलावरचा विलंब आकार माफ करून नागरिकांचे नळ कनेक्शन तोडू नये व सक्तीची वसुली तात्काळ थांबवावी, अन्यथा आयुक्तांना घेराव घालणार असल्याचा इशारा पीपल्स रिपब्लिकन पार्टी मिरज शहर अध्यक्ष अकबर सय्यद यांनी दिला.
3/4/2024 रोजी पीपल्स रिपब्लिकन पार्टी पक्षाच्या वतीनं सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका प्रशासनाला निवेदन देण्यात आलं आहे. जे महापालिका हे पाणी पुरवठा विभागाने 10-10, 15-15 हजारचे जे बिला काढलं आहे त्यामध्ये विलंब आकार हे मोठ्या प्रमाणाने दिसून येत आहे. डिसेंबर 2023 रोजी घरपट्टीवरचं व्याज व दंड जे महापालिकाने माफ करून नागरिकांना आर्थिक मोठा दिलासा दिला होता. तसेच ह्यावेळी पण त्यांनी पाणी बिलवरचा विलंब आकार माफ करावे आणि 3 टप्प्यामध्ये ते बिले भरून घ्यावे, कारण मुस्लिम समाजाचा पवित्र रमजान महिना सुरू आहे. तसेच ज्योतिबा फुले जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, रामनवमी आणि महावीर जयंती असे मोठमोठे सण व त्योहार आहे. त्यामध्ये पाण्याची फार मोठ्या प्रमाणाने गरज पडत आहे. त्यासाठी महापालिकाने जे बिलं तटलं म्हणून ते कनेक्शन, जे पाणी कनेक्शन कट करायचं जे जोरानं काम सुरू आहे ते थांबावे, अन्यथा पक्षाच्या वतीने आयुक्त साहेबांना घेराव देण्यात येईल असं आवाहन मी पक्षाच्या वतीनं करतो. जय हिंद, जय भीम.
यावेळी कुपवाड अध्यक्ष निलेश कांबळे, मिरज शहर उपाध्यक्ष जुनेद काझी, मिरज शहर संघटक दिलावर बुजरुग, मिरज शहर सचिव बबन हलगुरे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.